akola जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पालकमंत्री कार्यालय उभारण्यात आलं आहे. महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्यातील नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निवारण होण्यासाठी आणि आवश्यक विकास कामांना चालना मिळण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाचे ठरले, असा विश्वास पालकमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. पालकमंत्री कार्यालयात स्वतंत्र वॉर रूम स्थापित करण्यात आली आहे. त्याद्वारे प्रशासनाच्या कामकाजाचा नियमित आढावा घेतला जाणार आहे. पालकमंत्री कार्यालयाची नोडल अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी अनिल माचीवाड यांची नियुक्ती करण्यात आली असून अव्वल कारकून आणि इतर मनुष्यबळ नियुक्त करण्यात आले आहे. यावेळी आमदार रणधीर सावरकर, प्रकाश भारसाकळे, हरीश पिंपळे, वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी आदींची यावेळी उपस्थिती होती.
पालकमंत्री कार्यालयाचं आज उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं आहे. तर म्हणजे पालकमंत्र्यांच्या आणि जनतेतला हा दुवा ह्या कार्यालयाच्या माध्यमातून तो आपल्याला साधायचा आहे. तर दौऱ्याच्या वेळी येणारे कागदपत्र असतात, निवेदनं आहेत, किंबहुना सामान्य नागरिकाला सुद्धा काही पालकमंत्र्याकडे माहिती द्यायची असेल, निवेदन द्यायचे असतील तर ते आमच्या कार्यालयात येऊन देऊ शकतात. त्यामुळे प्रशासनामध्ये आणि जनतेच्यामध्ये एक मोठं काम समन्वयाचं कार्यालयाच्या मार्फत होईल.